नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडा खोलीचे सूत्र पाहणार आहे. म्हणजेच छोटा गळा असताना तुम्ही किती मुंडा खोली घ्यायची आहे आणि मोठा गळा असताना आठ नऊ दहा इंच गळा असताना मुंडा खोली किती घ्यायची आहे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मुंड्याचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतील आणि तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ वगैरे येणार नाही. तुमचा मुंडा जो आहे तो परफेक्ट बसेल. इथे मी छत्तीस साईज घेणार आहे. ब्लाऊजची जी काही उंची असेल तुमची ती ब्लाऊजची उंची घ्यायची. फक्त इथं मी मुंडा खोली कशी घ्यायची हे सांगणार आहे पहा. बाकी सर्व ड्राफ्टिंग आपण जसं करतो त्याच पद्धतीने तुम्ही घ्यायचं आहे. साडे चौदा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं, म्हणजे आपली उंची किती असणार आहे इथे साडे तेरा. शोल्डर घेते मी. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला पाच, सहा आणि सात इंच गळा असतो त्यावेळेस शोल्डर किती घ्यायचं हे सांगते. तर आपण रेग्युलरमध्ये साडेपाच इंच शोल्डर घेतो, तर त्यामध्ये आता लहान गळा आहे, पसरत नाही जास्त, म्हणून आपण अर्धा इंच ह्यामध्ये प्लस करून सहा इंचावरती याचे शोल्डर जे आहे ते घ्यायचे. म्हणून मी इथून पहा सहा इंच शोल्डर घेणार आहे. शोल्डर किती घेतलं मी इथं सहा. इथूनही मी असंच सहा इंचावरती मार्किंग करून घेते आणि मुंडा घेणार आहे मी सव्वा सहा इंच. इथे मी सव्वा सहा इंचावरती मार्किंग करून घेतलं. पहा मी पाव इंच वाढवलेला आहे. जर मुंडा घेर तुमचा जास्त असेल तर तुम्ही इथं साडेसहा इंच सुद्धा करू शकता. मुंडा घेतला मी सव्वा सहा. इथे पहा छातीचा चौथा भाग किती येतो नऊ आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. इथं कमरेचा चौथा भाग घ्या. पहा कधी कधी छत्तीसमध्ये बत्तीस कंबर असू शकते, तेहतीस कंबर असू शकते. पहा तीसच कंबर असेल असं नाही, तीस बत्तीस प अगदी पस्तीसपर्यंत सुद्धा कंबर असते पहा. तर इथे मी बत्तीस कंबर घेते, त्यामध्ये तर त्याचा चौथा भाग झाला आठ, त्यामध्ये एक इंच मी टक्ससाठी नऊ इंच, म्हणजे इथलं मार्किंग आणि इथलं मार्किंग आपलं सेम आलेलं आहे आणि हे दीड इंच मार्जिन. हे पॉईंट आपण जोडून घेऊया या पद्धतीने.
लहान गळा आहे म्हणून इथं मी अडीच इंच गळ्याची रुंदी घेतली. किती घेतली? अडीच इंच. पाच इंच गळा तुम्हाला कटिंग करायचं आहे तर साडेपाच इंचावरती मार्किंग करा. सहा इंच गळा कटिंग करायचा आहे साडेसहा इंचावरती मार्किंग करा. आणि जर सात इंच गळा कटिंग करायचा असेल तर साडेसात इंच मार्किंग करायचं. म्हणजे तुम्हाला जेवढा गळा हवा आहे त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करा. इथे मी साडेपाच घेतलं, इथूनही मी अडीच इंच घेते पहा असं. आणि एक बॉक्स तयार करून घेऊया आपण. आणि असं मी गळ्याला आकार दिले. आता इथे मात्र मुंडेची खोली जी आहे, आता ही झाली आपली मुंडेची उंची. ही जी आपण मुंडेची उंची घेतो पहा, सव्वा सहा इंच जी मुंडेची उंची घेतलेली आहे, इथून हे जे आहे ती मुंडा उंची आहे. आणि इथं आपल्याला इथं खोल भाग द्यायचा असतो, त्याला मुंडेची खोली म्हणतात. तर तो कमी गळ्यामध्ये आपण घ्यायचा आहे या कोपऱ्यातून दीड इंच, इथून घ्यायचं आहे दीड. तर पहा इथं मुंडा खोली किती घेतली मी, दीड इंच मागील मुंड्यासाठी. इथं जसा आपण सेंटर करतो नेहमी त्या पद्धतीने असा सेंटर करायचा. पहा इथं सेंटर आला, इथे अर्धा इंच आणि इथे असं डाऊन करून मुंड्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचे असे. तर हा गळा जास्त पसरत नाही म्हणून इथं कमी घ्यायचं नाही, नाहीतर पाठीमागल्या साईडला मुंडा जो आहे, ब्लाऊज जो आहे तो असा आपल्याला अखडल्यासारखा होईल म्हणून, किंवा मुंडा जो आहे तिथे रिंकल्स तयार होतील कमी घेतल्या, अंतर कमी घेतल्यामुळे. तर त्यासाठी या पद्धतीनं तुम्हाला हा जो मुंडा आहे तो घ्यायचा आहे. तर इथे हा झाला पाच, सहा आणि सात इंच गळा असताना पाठीमागची मुंड्याची खोली. पुढील मुंड्याची खोली कशी घ्यायची आहे, इथून घ्यायचं आहे एक इंच. किती घ्यायचं, एक इंच. आणि हा आकार जो आहे तो असा द्यायचा या पद्धतीने. मग इथं मी पुढील मुंड्याची खोली किती घेतली, एक इंच. अशा पद्धतीने तुम्हाला बदल करायचा आहे. आता डीप नेक आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा इंचाचा गळा असताना तुम्ही इथं शोल्डर किती घेणार, साडेपाच इंच. कारण हा गळा जो आहे तो पसरतो हळूहळू, जसजसा आपला गळा डीप होत जातो तस तसा पहा गळा जो आहे इथून इथून गळ्याची रुंदी जी आहे ती पसरते, त्यामुळे इथे आपल्याला शोल्डर कमी करायचे. तर शोल्डर किती घ्यायचे, साडेपाच इंच.
इथून मी घेतला साडेपाच. अजून एकदा मी असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन अशी ओढते. पहा, एक लाईन ओढल्यानंतर आता इथे आपण मुंडा घेणार आहे पावणे सहा इंच, छत्तीस साईज आहे. पहा, छत्तीस साईज आहे. तर पाच सहा सात इंच गळा असताना शोल्डर आपण सहा आणि मुंडा सव्वा सहा इंच घेतलाय, परंतु डीप नेक आहे त्यामुळे आपण शोल्डर कमी केले, त्यामुळे मुंडासुद्धा आपल्याला कमी करायचा आहे. तर इथे मी पावणे सहा इंचावरती मार्किंग करून घेऊन आता हा जो मुंडा आहे तो आपण रब करून घेऊ, नाहीतर सगळे आकार जे आहेत ते मिक्स झाल्यासारखे होईल आणि परत तुम्हाला ते समजणार नाही. पावणे सहा इंचावरती मी एक अशी लाईन ओढून घेतली आणि चेस्टचं मार्किंग जे आहे ते आहे. पावणे सहा इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर इथे मात्र मुंड्याची खोली जी आहे ते या पॉइंटपासून सव्वा इंच घ्यायची आहे, फक्त सव्वा इंच. तर पाठीमागच्या मुंड्याची खोली किती घ्यायची आपण, सव्वा इंच. इथे यायचं आहे पाऊण इंच, इथं अर्धा इंच डाऊन करायचं कंपल्सरी सर्व साईजमध्ये. इथं जी काही मुंड्याची उंची आहे आपली पावणे सहा इंच मुंड्याची उंची घेतलेली आहे त्याचा असा सेंटर करायचा आणि इथून असं डाऊन करायचं. पहा, असा आतल्या आत आपण आकार जेव्हा देतो त्यावेळेस अजिबात तुमच्या मुंढ्याला घोळ वगैरे येत नाही आणि परफेक्ट आकार येतात. तर इथे पहा, दीड इंच का घ्यायचं नाही, कारण गळा जो आहे तो पसरतो, त्यासाठी तुम्ही दीड इंच इथं घ्यायचं नाही, नाहीतर पाठीमागील मुंड्यामध्ये घोळ येईल, फुगा येईल. इथे मात्र आता गळ्याची रुंदी सुद्धा आपल्याला कमी करायची आहे. पाठीमागचा गळा आपण नऊ घेऊ किंवा दहा, साडेदहा इंचावरती मी मार्किंग करून घेते. दहा इंच गळा घेतला, इथून मी तीन इंच ब्रॉड केलं. पहा, इथे तुम्हाला साडेतीन इंचापर्यंत सुद्धा तुम्ही ब्रॉड करू शकता. आणि ते शोल्डर मी असे डाऊन केले गळ्याकडे. तर हा गळा जो आहे प मोठा असल्यामुळे पसरतो, त्यामुळे शोल्डर जे आहेत ते इथेच राहत नाहीत, थोडेसे असे बाजूला होतात, म्हणजे इकडे जातात आपले. आणि इथं जर दीड इंच अंतर घेतलं तर हे सुद्धा पहा, हे शोल्डर इकडे सरकल्यामुळे इथं जो एक्स्ट्रा कपडा राहतो तो गोळा होतो, त्यासाठी इथं तुमचा घोळ येतो. म्हणून हे अंतर जे आहे ते आपल्याला सव्वा इंच घ्यायचं आहे. आणि पुढील मुंड्याला आकार देण्यासाठी असं पाऊण इंच आतमध्ये येऊन फक्त पाव इंच आतमध्ये यायचं. पहा, इथं फक्त पाऊण इंचावरती इथून तुम्हाला मुंड्याला आकार द्यायचा आहे.
पहा, इथून मी पाऊण इंच घेतलं आणि अशी एक लाईन ओढून घेऊन हा आकार जो आहे पहा असा जोडायचा. मुंड्याला आकार देण्याची जी ट्रिक आहे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तिथे सुद्धा मी अगदी सविस्तर असं याचा व्हिडिओ जो आहे डिटेलमध्ये केलेला आहे. ज्यांना मुंड्याला आकार जमत नाही त्यांनी तो सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. आणि इथेही मी तुम्हाला मुंड्याला आकार कसे द्यायचे हे व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर तुम्हाला समजलंच असेल मुंडा खोली किती घ्यायची, किती गळा असताना. या व्हिडिओमध्ये मुंडा खोलीविषयी सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.